नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना वाटत असतं की आपल्या विहिरीवर लाईट आहे आणि सोलार फॉर्म भरून आपल्याला सोलार फॉर्म मिळेल का, याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा शेतकऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या फायद्याची गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघताय की माझ्या पाठीमागं एक विहीर एक डीपी या योजनेतून मी फॉर्म भरलेला आहे आणि याच्यामध्ये <clears throat> पूर्णपणे आपल्याला ही डीपी भेटलेली आहे आणि याचं जे बिल आहे हे ऑनलाईन येत असतं आणि याच्यामध्ये आता हे मीटर हे सिम कार्ड बसवलेलं आहे, हे डिजिटल मीटर आहे, याच्यामध्ये सिम कार्ड बसवलेलं आहे. इथं वायरमॅन किंवा अन्य कोणी प्रकारचं रिडिंग घेणारा माणूस येत नाही, हे ऑनलाईन जातं आणि ऑनलाईनच आपल्या रिडिंग येत असते. परंतु आता असं व्हायलं की <clears throat> शेतकऱ्याने चालू वर्षी मीटर रिडिंग म्हणजे बिल माफ करेल असल्यामुळे आपल्याला काही आतापर्यंत अजून काही बिल आले नाही. परंतु हे आपला मेन मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना सोलार घ्यायचं म्हणजे याच्यावर भेटतं का? तर शेतकरी मित्रांनो, माझं म्हणणं आहे फॉर्म भरायच्या टायमाला तुम्हाला फॉर्म ॲक्सेप्ट केला जाईल. कसं की तुम्ही फॉर्म भरशाल, नंतर मग तुम्हाला एखाद्या वेळेस सोलार पास झालं आणि तुम्हाला पेमेंट करायचं म्हणलं तर तुम्ही पेमेंट करशाल आणि पेमेंट केल्याच्या नंतर तुम्ही इंजिनियर किंवा वायरमॅनकडे जाशाल आणि त्यांना म्हणशाल का आम्हाला आमच्या विहिरीवर सोलार आलेला आहे किंवा सोलार पास झालेला आहे आणि आम्हाला ते पेमेंट करून आम्हाला सोलारचे सिग्नेचर द्या. तर ते वायरमॅन तुमची डीपी असो किंवा तुमच्या विहिरीवर लाईट असो ते काही सिग्नेचर देणार नाही. तर तुम्हाला जे जे पैसे भरलेले आहे तुम्ही ते 23 असो किंवा 35,000 असो तुमच्या जे जे HP नुसार, तर ते पैसे शक्यतो लवकर भेटणार नाही किंवा ते फॉर्म रिजेक्ट होईल. आणि मग माझं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमच्या विहिरीवर शक्यतो सोलारचा फॉर्म भरायचा प्रयत्न करू नका, जेणेकरून तुमचे पैसे आणि तुमचा जे वेळ किंवा वाया जाईल. हां, तुम्ही जरा एखाद्या याच एकाच वावरामध्ये दुसरा बोर असो किंवा अन्य एखादी विहीर असो तर असं तुम्ही सातबाऱ्यावर लावून घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डोक्यात हा प्रश्न म्हणजे पडत असतो की आपण फॉर्म भरला पाहिजे आणि आपल्याला एक सोलार भेटलं पाहिजे. तर माझं म्हणणं आहे अशा भानगडीत पडू नका, तुमचे म्हणजे पैसे वाया जाईल. तुम्ही एखादा बोर मारा, बोर लावा सातबाऱ्याला आणि त्याच्यावर तुम्ही सोलार घ्यायचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.